नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची योजना गाजते ती म्हणजेच कोणती? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळणार अशा प्रकारची योजना आहे. पण ही योजना राबवल्यानंतर खरंच महाराष्ट्रातील प्रत्येक मुलगी सुरक्षित आहे का? प्रत्येक मुलींना हे सहकार्य मिळाल्यानंतर त्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे का? हा मेन महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण राज्य सरकारने जी महत्त्वाची योजना आणली त्याच्यामुळे महिलांना शंभर टक्के सहकार्य मिळेलच, पण त्या सहकार्यावर त्या मुलीचं भविष्य डिपेंड आहे का, हा मेन महत्त्वाचा प्रश्न. आणि त्याच्यापासून प्रत्येक मुलगी सुरक्षित आहे का आणि प्रत्येक मुलीला हे सहकार्य मिळाल्यानंतर शंभर टक्के भविष्य उज्ज्वल होणार का, हा महत्त्वाचा प्रश्न. कारण जर बघितलं असेल, मनोज जरांगे पाटलांनी maratha आरक्षणावर जे काही महत्त्वाचं आंदोलन उभं केलं याच्याकडे राज्य सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. आणि त्यातच आता राज्य सरकारला मनोज जरांगे पाटलांनी एक इशारा दिला, तो कोणता आहे की सतरा सप्टेंबरला मनोज jarangepatil परत उपोषणाला बसणार आहेत आणि परत उपोषणाला बसले तर शंभर टक्के राज्य सरकारला ते झेपणार नव्हे. कारण येणारी विधानसभा निवडणूक त्यांना लढवायची आहे आणि ते लढवण्यासाठी तुम्हाला मेन महत्त्वाची गोष्ट आहे मतदान. आणि मतदान मिळवण्यासाठी समाजातील महत्त्वाच्या मागण्या पूर्ण कराव्या लागतात आणि त्या जर पूर्ण नाही केल्या तर शंभर टक्के विधानसभेत त्याचे परिणाम भोगावे लागतात. आणि त्यातच पाहिलं असेल, महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारने महिलांच्या बाबतीत लाडकी बहीण योजना आणली, पण त्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी महत्त्वाच्या एज्युकेशन सिस्टममध्ये आरक्षणाचा लाभ मिळतोय का? तुम्ही पाहिलं असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये राजश्री नावाच्या मुलीने या ठिकाणी उपोषण सुरू केलं, जवळपास नववा दिवस आहे, तरी सुद्धा राज्य सरकारने त्या मुलीकडे लक्ष वेधलंय का, हा महत्त्वाचा प्रश्न. त्या मुलीला सुद्धा कळतंय की मनोज जरांगे पाटलांनी जे महत्त्वाचा लढा उभा केला त्या लढ्याला कुठेतरी राज्य सरकारने दाद द्यायला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण करायला पाहिजे. जे महत्वाचं हैदराबाद गॅजेट आहे, बॉम्बे गॅजेट आहे, त्या ठिकाणी नोंदणी सापडल्या आहेत, त्या कुणबी नोंदी पाहून राज्य सरकारने त्या व्यक्तींना कुणबी नोंदी पाहून ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यावं, हीच मागणी त्या मुलीची आहे. मग या ठिकाणी त्या छोट्या मुलींना कळतं आहे तुमची ती लाडकी बहीण नाही का? म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहिणीला फक्त एक हजार पाचशे रुपये टाकले म्हणजे या ठिकाणी त्या मुलीचं भविष्य उज्ज्वल झालं का, हा मेन महत्त्वाचा प्रश्न. त्या मुलीला चांगल्या प्रकारे जर महत्त्वाची मदत करायची आहे तर या ठिकाणी त्या आरक्षणाचा लाभ त्या मुलीला मिळाला पाहिजे, याकडे सुद्धा राज्य सरकारने लक्ष वेधलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जे महत्त्वाचं आंदोलन उभं केलं, महत्त्वाचे उपोषण केले, त्या उपोषण आणि आंदोलनाला प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की मनोज jarangepatil जे चालतायत ते रास्त चालतायत आणि सत्याच्या मार्गाने चालतायत आणि त्यांची मागणी जी आहे ती खरोखर समाजाच्या हितासाठी आहे. आणि तुमची लाडकी बहीण योजना आहे ती स्वतःच्या हितासाठी आहे, समाजाच्या हितासाठी नाहीये, हे लोकांना कळून चुकलंय.
म्हणून या ठिकाणी प्रत्येक महिलेच्या मागणीकडे तुमचं लक्ष आहे का? त्या बहिणीने जी महत्त्वाची मागणी केली आहे त्याच्याकडे तुमचं लक्ष वेधलंय का? कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या मुलीनं उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाकडे अजून तुमचं लक्ष वेधलं नाही. या ठिकाणी ती मुलगी पाहिला असेल मृत्यूच्या दारात उभी आहे तरी सुद्धा तुमचं लक्ष नाहीये. तुमचं लक्ष फक्त या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या टार्गेटवर आहे. त्याच्यामुळे आपली सभा कशा प्रकारे गाजते याच्याकडे आहे, स्वतःची सत्ता कशी मिळवायची याच्याकडे आहे. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे लक्ष द्यायला तुमच्याकडे वेळ नाहीये. पण एवढं पण आहे, मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही आमदारांची फौज उभी केली आहे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची मागणी या ठिकाणी बिघडली पाहिजे, मनोज जरांगे पाटलांचा लढा हा तुटला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न तुमचा चालू आहे. कारण आमदारांची टोळी पाहिला असेल या ठिकाणी महत्वाचा जे टार्गेट व्यक्ती आहे तो मनोज जरांगे पाटील करतायत. मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलं तर हा लढा कुठंतरी अपयशी ठरेल आणि हा लढा कुठंतरी संपुष्टात येईल अशा प्रकारचा प्रयत्न तुमचा आहे. कारण तुमच्या कुठल्याही आतापर्यंत मनात नाही की maratha समाजातील व्यक्तीच्या मुलांना आरक्षणाचा लाभ मिळावा. जर या गोष्टी तुमच्या मनात असल्या असत्या तर या ठिकाणी हैदराबाद गॅझेट लागू केलं असतं आणि बॉम्बे गॅझेटनुसार ज्या कुणबी नोंदी सापडल्यात त्या कुणबी नोंदीच्या आधारे या ठिकाणी त्या ओबीसी प्रवर्गात त्या व्यक्तींना सामील करून घेतलं असतं. मग ही प्रक्रिया बंद का पडली हाच महत्वाचा प्रश्न मनोज जरांगे पाटलांचा आहे. आणि यामुळेच पाहिलं असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या राजश्री नावाच्या मुलीनं जे काही महत्वाचं उपोषण केलंय हे सुद्धा कळायला पाहिजे राज्य सरकारला की अशा प्रकारचे अनेक उपोषण या ठिकाणी आता महाराष्ट्रात उभे राहतील, जेणेकरून हे राज्य सरकारला झेपणार नाही आणि येणाऱ्या विधानसभेत परवडणार नाही. म्हणून या ठिकाणी या मुद्द्याकडे तात्काळ तुम्ही लक्ष वेधलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे उपोषण उभे झाले तर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील कुठल्याही प्रकारचा हातभार तुम्हाला लावणार नाहीत. कारण मनोज जरांगे पाटलांनी एक आवाज उठवला तर शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी उपोषण होऊ शकतात. मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारच्या राजकीय व्यक्तीला जवळ घेतलं नाहीये, कुठल्याही प्रकारच्या राजकीय हात नाहीये. मनोज जरांगे पाटील फक्त लढतायत ते समाज हितासाठी आणि तुम्ही स्वतःच्या सत्तेसाठी लढतात, हाच वे महत्वाचा फरक आहे. या गोष्टी लक्षात ठेवा. फक्त महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक मुलगी भविष्य उज्ज्वलच करेल असं काही नव्हे. त्याच्यासाठी मेन महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजेच काय तर आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा. आणि मनोज जरांगे पाटलांनी याचसाठी तुमच्याकडे मागणी केली आहे आणि त्याच मागणीकडे तुमचं लक्ष नाहीये. मेन महत्वाची गोष्ट या ठिकाणी लोकांना या योजनांचा आमिष दाखवून मनोज जरांगे पाटलापासून वेगळं पाडण्याचा प्रयत्न चालू आहे का, हा एक सर्व व्यक्तींना पडलेला प्रश्न आहे. किती प्रकारचा तुम्ही आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा लोकांना माहिती आहे आरक्षणाचा लाभ मिळाला तर अनेक प्रकारच्या मुलींचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं, याच्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्या.
कारण ईडब्ल्यू एस आरक्षण त्यांच्या हातातलं तुम्ही हिसकाटावून घेतलंय. ईडब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ त्यांना मिळत नाहीये. म्हणजे या ठिकाणी दहा टक्के आरक्षणाचं गाजर दाखवून ईडब्ल्यू एस आरक्षण हातातलं तुम्ही हिसकावून घेतलं, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्याची टीका टिप्पणी मनोज जरांगे पाटलावर करतायत. मनोज jarangepatil सत्तेवर आहात का जेणेकरून त्यांनी ईडब्ल्यू एस आरक्षण काढलं? तुम्ही सत्तेवर आहात त्यामुळेच ईडब्ल्यू एस आरक्षण काढण्याचा प्रयत्न तुम्ही केलाय. आणि ईडब्ल्यू एस आरक्षण maratha समाजातील व्यक्तींच्या मुलांचं घातलं, त्याचं कारण काय आहे? म्हणजे विधानसभा निवडणूक आहे, त्यांना माहिती आहे आरक्षणाचा मुद्दा संपला तर इथून पुढच्या निवडणुका आपल्याला कोणत्या मुद्द्यावर लढवायच्या, आणि हा मुद्दा जास्त प्रमाणात चालत राहिला तर आपल्या निवडणुका चांगल्या प्रकारे पार पडतील. यामुळे मनोज जरांगे पाटलांनी एक ठामपणे मत मांडले, जोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा हा पूर्णपणे क्लिअर होत नाही तोपर्यंत ते थांबणार नाहीयेत. आणि हे पाहूनच प्रत्येक राजकीय व्यक्तींना भीती निर्माण झाली आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली सत्ता येणार की नाही, आणि ती सत्ता येण्यासाठी मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केल्या जाते, मनोज जरांगे पाटलांना बदनाम केल्या जाते, त्यांच्या विरोधात आमदार या ठिकाणी टीका टिप्पणी करण्यासाठी सोडले जात आहेत. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांनी सुद्धा विचारपूर्वक निर्णय घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांची मागणी आपण जर पूर्ण नाही केली तर येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकसभेसारखे परिणाम भोगावे लागतील, आणि ते परिणाम भोगायचे नसतील तर या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती मान्य करा, नाही तर या ठिकाणी जे तुम्ही ईडब्ल्यू एस आरक्षण सुद्धा maratha समाजातील मुलांचं हिसकावून घेतलंय ते परत देण्याचा प्रयत्न करा. कारण ईडब्ल्यू एस आरक्षणाचा जो लाभ पोलीस भरतीतील मुलांना मिळणार होता ते सुद्धा तुम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न केलाय आणि बंद केला आहे. म्हणजे या ठिकाणी maratha समाजातील मुलांना कुठल्याच आरक्षणाचा लाभ मिळू द्यायचा नाही का, हा महत्त्वाचा तुमचा प्रयत्न आहे का? म्हणजे या ठिकाणी maratha समाजातील प्रत्येक व्यक्ती चिडून का बोलतोय, कारण जे हातातलं होतं ते तुम्ही हिसकावून घेतलं आणि जे नाही पाहिजे ते आणून ठेवलं. मेन महत्वाची गोष्ट, महत्वाची मागणी काय होती की ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी आहेत त्या व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्या आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. याच्याकडे तुमचा कुठल्याही प्रकारचा पाऊल उचलत नाहीये, पण बिनकामाचं या ठिकाणी आहे ते काढून घेण्याचा प्रयत्न तुम्ही केलाय. म्हणून मनोज jarangepatil परत सोळा सप्टेंबरच्या संध्याकाळी बारा वाजल्यापासून पाहिलं असेल उपोषणाला बसणार आहेत असं राज्य सरकारला इशारा दिलाय, आणि तो इशारा राज्य सरकारला झेपावणार नाही हे माहिती आहे सगळ्यांना. कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना जर वेगळ्या प्रकारचे परिणाम भोगायचे असतील तर राज्य सरकार याचा निर्णय देणार नाही, आणि त्यांना स्वतःचा गुलाल उधळायचा असेल तर शंभर टक्के मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण करतील. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जे कार्यक्रम आखणार आहेत ते कार्यक्रम तुम्हाला परवडणारा नाहीये. जर त्यांनी राजकीय पदार्पण केलं, राजकीय वर्तुळ वर्तुळात पाय रोवला तर शंभर टक्के कुठल्याही राजकीय पक्षाला ते परवडणार नाही, कारण ते प्रत्येक समाजातील उमेदवार देणार, कशा प्रकारे देणार याचा निर्णय येत्या काळात ते घेणार आहेत. या अगोदरच राज्य सरकारला इशारा दिलाय, सोळा तारखेपर्यंत तरी निर्णय द्या, सोळा तारखेच्या संध्याकाळी बारा वाजल्यापासून उपोषणाला परत बसणार आहेत. उपोषणाला बसले तर या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी उपोषण होऊ शकते आणि ते उपोषण राज्य सरकारला परवडणारे नाहीयेत आणि यामुळेच राज्य सरकारने या सर्व गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या मुलीनं उपोषणाला सुरुवात केली, नऊ दिवस उजाडले तरी सुद्धा तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. यावरूनच कळतोय खरंच या ठिकाणी महाराष्ट्रातील मुलीबद्दल तुमची तळमळ आहे का, का फक्त लाडकी बहीण योजना आणून महाराष्ट्रातील मुलींना या ठिकाणी तुम्ही सहकार्य करणार? या ठिकाणी तात्पुरतं सहकार्य नकोय, या ठिकाणी कायमस्वरूपी सहकार्य करायचंय तर त्या मुलींना या महत्त्वाचा आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी पुढे कधी येणार तुम्ही? त्याची मागणी काय आहे? त्या मुलीची मागणी एवढीच आहे की मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली आहे, कुणबी नोंदी सापडल्यात त्या व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्या आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हैदराबाद गॅजेटमध्ये तुम्ही जर कुणबी नोंदी सापडत असेल त्या व्यक्तीला मिळवून द्या. शिंदे समितीची मुदतवाढ केली, कशासाठी केली? कुणबी नोंदी सापडण्यासाठीच ना. मग खरंच त्याची प्रक्रिया चालू आहे का याची सुद्धा चाचपणी करा. म्हणूनच या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे उपोषण होऊ नयेत म्हणून राज्य सरकारने तात्काळ लक्ष घालायला पाहिजे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मुलींना या आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी निर्णय घ्यायला पाहिजे. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो. म्हणजे या ठिकाणी फक्त लाडकी बहीण योजना आणली म्हणजे या ठिकाणी प्रत्येक मुलगी सुखरूप आहे, प्रत्येक मुलीचं भविष्य उज्ज्वल होईल असं काही नाही. हे तात्पुरत्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य आहे. कायमस्वरूपी या ठिकाणी त्या मुलींना सक्षम बनवण्यासाठी आरक्षणाचा लाभ मिळवून देणार का, हा महत्त्वाचा त्या मुलींचा प्रश्न आहे. म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रातील maratha समाजातील मुलींना किंवा मुलांनी नेमकं काय पाप केलं जेणेकरून त्यांना maratha आरक्षणाचा लाभ मिळत नाहीये. मेन महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय दिला तर हाच समाजातील प्रत्येक मुलगी असो का मुलगा असो तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की या निर्णयाची खरंच maratha समाजातील व्यक्तींच्या मुलांना कितपत गरज आहे. ती गरज जर तुम्ही पूर्ण केली तर शंभर टक्के तुमचाच गुलाल उधळायला तयार असतील, एवढं लक्षात ठेवा. हे तर सांगण्यासाठी परत परत येण्याची गरज पडू नये म्हणून या ठिकाणी राज्य सरकारने पाऊल उचलून काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.